तुळजापूर तालुक्यातील मौजे फुलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सोळा एप्रिल रोजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील शिक्षणप्रेमी नागरिक व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये इयत्ता आठवी वर्गासाठी असलेली राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना परीक्षा अर्थात एन एम एम एस परीक्षेत फुलवाडी शाळेतून अकरा विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. यापैकी सहा विद्यार्थी पात्र झाले. या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी रतिकांत राजेंद्र हिप्परगे हा शिष्यवृत्तीधारक झाला असून तालुकास्तरीय गुणवत्ता यादीत तिसरा व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत शेहेचाळीसावा क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल त्याचा शाळेच्या वतीने पालकांसमवेत यथोचित सत्कार करण्यात आला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये कुमारी सिंधुताई कुताडे, संचिता कुताडे, सोहम हिरेमठ, रोहित जाधव व अनमोल जाधव यांचा समावेश आहे. मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी शिवलीला भोळे ही पात्र ठरली. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे ग्रामस्थांकडून कौतुक केले जात आहे. या यशासाठी तात्यासाहेब माळी, शिक्षण विस्तार अधिकारी अणदूर बीट, रमेश राठोड, केंद्र प्रमुख केंद्र अणदूर यांची प्रेरणा मिळाली. सदर विद्यार्थ्यांना परीक्षेत यश प्राप्त करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक धुळाप्पा शिदोरे, सुनीता ढेपे, दीपमाला खडके, तोलन दणाने, सुरेश भोळे, आप्पासाहेब झाडबुके यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.
आज मला खूप आनंद होत आहे की मी एन डबल एम एसच्या परीक्षेमध्ये पात्र झाले आहे. माझे हे यश फक्त आणि फक्त माझ्या शिक्षकांमुळे आणि माझ्या पालकांमुळे प्राप्त झाले आहे. मी या शाळेत दुसरीपासून आहे. मी दुसरीपासून पाहत आले आहे की हे सर्व शिक्षक खूप छान पद्धतीने शिकवतात. यांच्या मार्गदर्शनामुळे आणि घरी माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शनामुळेच मला हा यश प्राप्त झाला आहे. मीच कुठे ना कुठे तरी चूक कमी पडले असेल म्हणून माझा मी एन डबल एम एस धारक झाले नाही, परंतु पात्र झाले. तुम्ही तुम्ही खूप तुम्ही पण खूप खूप अभ्यास करा आणि एन डबल एम एसच्या परीक्षेमध्ये धारक व्हा. धन्यवाद.
शिवलीला भोळे आहे. आज इथे मला खूप आनंद होत आहे की मी मंथन या परीक्षेत पास झाले. ये तिसरी इयत्ता तिसरी व चौथी यांनी पण छान मार्क घेतले आहे, परंतु पास झाले नाहीत. माझे शिक्षक झाडबुके सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही आज इथे पात्र पास झालो. त्यामुळे यांचे धन्यवाद.